वसंत चौकात भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले आहे. श्री सार्वजनिक महाकाली माता उत्सव मंडळात आकर्षक मूर्तींची स्थापना झाली असून येथे दररोज भव्य पूजन आणि महाआरतीने परिसर दुमदुमत आहे.
वसंत चौकात श्री सार्वजनिक महाकाली माता उत्सव मंडळाच्या वतीने बावीस सप्टेंबर रोजी भव्य महाकाली मातेची मूर्ती स्थापना करण्यात आली. मंडळात आकर्षक सजावट आणि रोषणाईने भक्तांचे लक्ष वेधले आहे. या ठिकाणी दररोज विधिवत पूजन केले जात असून संध्याकाळी महाआरतीचा सोहळा भक्तांना भावनिक अनुभव देतो. यावेळी मोठ्या संख्येने भक्त उपस्थित राहतात आणि दर्शनानंतर महाप्रसादाचे वितरण केले जाते. महाकाली मातेच्या या रूपाचे दर्शन घेण्यासाठी वसंत चौकात दररोज गर्दी होत असून भक्ती आणि उत्साहाचा संगम पाहायला मिळतो. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सुरक्षा, स्वच्छता आणि भक्तांसाठी सुविधा यांचीही योग्य काळजी घेतली आहे. या उत्सवामुळे परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झाले असून उत्साहाने भक्त सहभागी होत आहेत.
माझे नाव प्रतीक्षा बनसोड आहे आणि मी इथे अ, जय महाकाली अ, नवर अ, दुर्गोत्सवाला आलेली आहे. अ, वर्षभरापासून आपण सगळेजण आवर्जून नवरात्रीची वाट बघत असतो. आपण हा सण साजरा करतो अ, स्त्रियांच्या अ, विविध रूपांचे दर्शन घेण्यासाठी किंवा मग त्यांच्यामधल्या ज्या शक्ती आहेत त्यांचं दर्शन घेण्यासाठी किंवा त्यांची आठवण ठेवण्यासाठी अ, अतिशय अ, यांनी आपण इथे साजरा करत आहोत, इथे उत्साहाने साजरा करत आहोत. भाविक भक्त आपण सगळेजण अ, ह्या उत्साहाचा खूप खूप अ, वर्षभरापासून वाट बघत असतो आणि अ, नऊ दिवसांचे उपवास आपचे आपले सुरूच असतात. अ, सर्व भाविक भक्तांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून अ, दुर्गोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अ, आई भवानी आपल्या सगळ्यांचे स्वप्न अ, पूर्ण करो आणि आपल्याला भरभराटीचं जीवन देवो, अ, हीच ईश्वरचरणी प्र प्रार्थना.
महाकाली मातेच्या दर्शनासाठी वसंत चौक गजबजला आहे. आकर्षक मूर्ती, भव्य महाआरती आणि प्रसाद वाटपामुळे भक्तांना एक अद्भुत आध्यात्मिक अनुभव मिळत आहे.